विनायक भानवसे. हा बोला की भाऊ. हा काय कधी? अच्छा अच्छा अच्छा, चार वाजता. बर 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 बर. हो नक्की येणार, नक्की येणार, शंभर टक्का.
अच्छा.
हा हा.
काय म्हणतो तो भाऊ?
माझी इस्त्री झाली का पॅन्टला?
हा झाली.
हा द्या, मला जायचंय, भाऊंना बोलवलंय.
तुम्हाला जायचंय? कुठं जायचंय आणि कशासाठी?
अगं भाऊंचा ते कंदुरीचा बेत आहे, बोकाड कापलंय, जायचंय मला.
आणि आम्हाला येणार नाहीत काय?
पप्पा मी पण येणार.
ए लका लय लांब आहे लका, लोटेवाडीला लका, ऐकत जावा उगं, माझ्या मागं लागणार का उगं, मला जाऊ दे एकट्याला. पॅन्ट झाली का?
पॅन्ट झाली इस्त्री, पण तुम्ही एकटंच का म्हणत? त्यांनी सांगितलं असेल ना की सगळेजण या म्हणून.
सगळीजण या म्हणलंय ती मला माहित आहे, पण अगं प्रत्येक वेळेस लका सगळ्यांनी जायचं काय म्हणत असते, आणि एकाला आमंत्रण दिले की सगळीच येते ती.
काय म्हणत नाहीत, आम्ही बी येणार आहे बाबा.
पप्पा मी पण येणार बाबा, आम्हाला काय सांगायचं नाही, आम्ही येणार म्हणजे.
अरे गाडी चालून चालून माझा बुदबुदा पडेल, तुम्ही येऊ नका लका, लई कचरा करता लका तुम्ही सारखंच. कुठं काय आमंत्रण आलं की चला, कुठं काय आमंत्रण आलं कशाचं चला. तुला तर घरचा स्वयंपाकच वाचतोय.
स्वयंपाक वाजतोय म्हणजे आपल्या घरी कार्यक्रम असल्यावर त्यांना सांगत नाही काय आपण? ती येत नाही ती काय सांगायला लागला.
अगं पण त्यांच्या घरचं एक जण येत आहे, आपण हावऱ्यागत सगळीच काय आमंत्रण. तुला स्वयंपाकाच्या कठाळ म्हणत तू नुसते आमंत्रणाची वाटच बघून असते, कधी कुणाचं आमंत्रण येतंय आणि कधी माझा घरचा स्वयंपाक.
तुम्ही जाऊ नका, मी जाते, तुम्ही वाजा घरी.
आणि तू काय चलत जायची काय?
बसनी जाते मी.
बस न जाती.
पप्पा आम्ही येणार म्हणजे येणार, आम्हाला काय सांगायचं?
जायचं तर चौघांनी जायचं.
ही तर लगा बुडूकच आहे माझं.
आम्हाला काय सांगायचं नाही, आम्ही येणार म्हणजे येणारच.
लगा तू
परे ह्यांचं नको काय, चल आपण उरकू, आम्ही येणार आहे.
लगा काय लगा तुम्हाला लगा कळतं का ना, इज्जतीचा कचरा करता सारखंच लगा हावऱ्यागत कुणाचं आमंत्रण आलं की जायचं.
पप्पा आम्हाला काय सांगायचं नाही, आम्ही येणार म्हणजे येणारच.
हा ही धरा तुमची पॅन्ट.
तुम्हाला तर लगा मटणाला ना एवढे हावरेत ना तुम्ही, तू तर तुझ्या लेकराच्या वरची निघायला लागली.
पप्पा
बसा शांत नाही,
आईच हावरी आणि लेकर का हावरी नाही ती मटणाला.
धरा ही पॅन्ट, आम्ही उरकतोय आणि आम्हाला सोडून जायचं नाही.
ह्याला लय अवघड आहे लका, ह्यांना लगा काय कळतच नाही खाण्यापुढे. लका मटण घरी आणून सुद्धा तुमचे पोट भरत नाही, दुष्काळीत निवड तुम्ही.
ती काय सांगू नका, आम्ही उरकायला लागलो. चल ग परे,
जा बाबा तू जा, मेकअप कर धरी मोबाईल, चला
मेरे को जाना पड़ेगा.
A few moments later.
चल क्या ग,
चला निघा पटकन बाहेर.
अदम निघतो का नाही तुम्हाला?
कशी पटकन बाहेर निघले ती मटण म्हणलं की, पुरणपोळी म्हणले की तासभर लागतो बाहेर निघायला, नटाय थटायला लावा कुलप.
हा उरका लाव कुलप.
हा मटण म्हणले की किती पळावा ती कळा ना की तुम्हाला. सर बाजूला
चिड हेकडे.
चला चल चो.
जा गाडी तवर, गाडी पुसा ती गाडी तवर. कशाला गाडी थांबवली का?
अहो पाण्याची बाटली घ्या की नाड्याला कोरड पडली.
पाण्याची बाटली हे तर कुठं तुला दुकान दिसतंय?
ते काय तिथं पुढं दुकान आहे.
पप्पा घ्या किंवा पाण्याची बाटलीला नरड्याला कोरड पडली.
ए वीस रुपयाला बाटली ना आपल्या वस्तीवर पाच रुपयाला जार आहे, चार जार येतील. गपचूप चला, थोडंच राहिले आता.
बया लय माणूस हा चेंग सई.
चला चला, दहा मिनिटं जातो तिथं कार्यक्रमाला आणले असेल जार, मस्त पैकी तिथलं पिया, थोडा दम काढा, कळ काढा, चला.
होय चला चेंगट
A few moments later.
का पाणी पाणी करते हो बघा आलं फुकाटचं जारचं पाणी प्यायचं असेल रोडनं.
हा लय चेंगट आहेत तुम्ही.
शेंगट काय अगं पाच रुपयाला जार आहे आपल्या वस्तीवर, चार जारचं पैसे घालू ते काय का बाटलीला.
हम्म हम्म माणूस मेला तरी पाणी पाजाचा नाव तुम्ही.
आता आता इथं आंघोळ कर, काय म्हणणार बी नाहीत ते.
हम्म
हा परीच्या मामाचा आहे म्हणल्यावर विषयच नाही ना.
हम्म परीक्षा मामाच आहे, मामाची जागीरदारी तू तू चालली आहे.
हम्म चला.
चल बा.
मला सोडून तू लग्न केलं, तुला पटतंय परवडतंय याला? अरे गप आला आला काय झालं की सगळं संपलं आता.
लका माणसं बी कोणी दिसा नाही ते.
एवढा उशीर असतो होय यायला? आला काय तू असला दोस्त बी कसलं दान, सगळं संपलं खरडून.
सगळं संपलं. आणि मला कशाला बोलिलं मग आता? काय ताट उचलाय बोलवली काय?
आता ताटण आता थोडं राहिले हाय पूजा थोडं शिल्लक.
आहे ना
ती मग मगाशी बघून असताना राहिलेलं आहे किती म्हणजे बघून माझी
तुला काय लाज बीज आहे का? काय खरं?
अहो माझा भाऊ येणार आहे म्हणून मी काढून ठेवलं ना.
मग भाव कधी आला या
हा बघितले सांगायला लागला बहिणीचं काय जे आहे.
बहिणीला काय जाय पण मला
झालं असेल तुम्ही नरड्याला कोरड पडली, पाणी द्या पहिलं.
त्यांना पाणी पण पाजलं नाही का?
वीस रुपयाचं चार जार येतं म्हणून असेल, बाटली सुद्धा पाण्याची घेतली नाही.
काय चिंध्या आहे,
जा जा पी, काय डोसा आहे तेवढं डोसा आता बावा खा.
हा डोसा
फुकाट म्हणल्यावर सगळं चालतंय.
वाडा चला वाडा, भूक लागली घरी जेवलेलं नाहीये, घरी जेवलेलं नाही, डायरेक्ट जेवायला.
वाडा काय वाडा, ए वाड बाय चल.
वाढते, चला बसा.
ऐ पप्पा मामाला बोलवा की एवढं देऊन गेलाय.
कुठे गेलाय काय माहित, वाढलंय निघून गेलाय. काय मापू आणूस आहे बोलवतो जेवायला निवडीचा दोन बोट्या हजार रुपये डिझेलला घालवलंय मोबाईलला पेट्रोलला. आता याय नाही का
तिकडे ह्या गाडीत मोबाईल बघत बसलाय.
चला आवाज देतो. ए एक इकडं का? ए विनायक कुठे गेलाय?
हा पप्पा या गाडीत बसलाय मोबाईल बघत.
नुसतं चाटू नका, ती बोलव कुठे गेले खाडकं काय दिलं नाही त्यानं.
हजार रुपयाचं डिझेल जाळलं, पेट्रोल जाळलं आणि दोन हाडकं टेकडे ताटात आणि गेला मित्र तुमचा निघून. आणि मला मित्राचा देव देव आहे.
ए लगा ए विनायक, ए लगा आण की लगा.
इकडे आहे मी काय झालंय?
अरे काय इथं पेतळी हाडक नाही.
लगा आला एक तर एवढा उशिरा आणि त्यातनं
जेवाय बोलावतोय लगा गाडी आड धरतोय.
का संपला आता, राहू दे परत पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी.
आला का कशाला बोलवलं? आमच्या नाव ठेवायला काय झालं?
तुमच्या नावाचं ठेवलेलं की बायकोची पाहुणे आली खाऊन गेली सगळं.
तुला मी सतरा वेळा सांगत जाऊ नको, मला गेल्या वेळेस गंडावलं घेणं.
गांडावलं काय नाही हो, सांगा त्यांना मी गंडवलंय काय
या पोरगी म्हणजे माझा मामाचा बॉ
कशाचं मामार कशाचं
तेव्हा.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ ही
काय?
बाय
पोरगी म्हणते माझ्या मामाचा बोकडा खायला चला, तुझ्यामुळे आलो. तू काय यायला का दिलं नाही काय?
संपलंय जा- ए संपलंय बरं ते झाकून ठेव सगळं.
ए, जेवायचंच कॅन्सल.
अरे,
ए अगं, घेऊन पूजा ती सगळं घेऊन ठेव तिकडं. अजून दोघं
तू काय बा?
लगा लाजून तर लाजून तर वाळ गेला का रे?
अगं अजून दोघं जण यायला लागले ते. संपलंय ते ते तेवढं राहू दे, माझे दोघं दोन मित्र यायला लागले ते अजून.
जाऊ का मग? चला ए चला उठा.
काय तुझा मामायला का तो खता आता तर हात धुतलं त्यांनी तर, आणि म्हणे माझा मामाला चांगला आहे, मामाला म खाऊ घालीन.
मग काय करावं आता?